मराठीत मला म्हणायचंय तो रोज क्रिकेट खेळतो. आता तो रोज क्रिकेट खेळतो, नियमितपणे रोजच्या रोज करायची क्रिया साध्या वर्तमान काळात आपण बोलतो, सिंपल प्रेझेंट टेन्स. आणि ही, शी, इट हा कर्ता असताना मूळ क्रियापदाला व्ही वन आपण वापरतो, त्या व्ही ला एस किंवा ई एस लागतो जर ही किंवा शी किंवा इट हा कर्ता असेल तर. मग आपण वाक्य म्हणू, He plays cricket every day. He plays, P L A Y S, he plays cricket every day. Every day रोज. जर मी म्हटलं की आत्ता तो क्रिकेट खेळत आहे. आता आत्ता खेळण्याची क्रिया म्हणजे या वेळेला चालू असलेली वर्तमान काळातली क्रिया, चालू वर्तमान काळ, प्रेझेंट कंटिन्युअस टेन्स. मग आपण ही, शी, इटला इज घेतो plus V four, V four I N G वाला क्रियापद घेतो. He is playing cricket now. Now म्हणजे आत्ता. He is playing cricket now. जर मी म्हटलं की तो आत्ताच क्रिकेट खेळलाय, आत्ताच त्याचं क्रिकेट खेळून झालंय, मग नुकतीच पूर्ण झालेली वर्तमान काळातली क्रिया, पूर्ण वर्तमान काळ म्हणजेच present perfect tense. He, she, it असताना आपण हॅज घेतो आणि व्ही थ्री हे रूप घेतो क्रियापदाचं. मग आपण वाक्य म्हणू, he has played, ED वालं व्ही थ्री आहे, He has played cricket just now. Just now म्हणजे आत्ताच. He has played cricket just now. आणि जर मी म्हटलं की सकाळपासून आज तो क्रिकेट खेळतोय. आता सकाळपासून खेळतोय म्हणजे बराच वेळ चालू असलेली क्रिया, चालू पूर्ण वर्तमान काळ, present perfect continuous tense. He, she, it कर्ता असताना हॅज घ्यायचा, बीन आणि व्ही फोर. मग वाक्य तयार होईल, He has been playing cricket since morning. तो सकाळपासून क्रिकेट खेळत आहे. He has been playing cricket since morning. आज, today. He has been playing cricket since morning today.